धामणी नदीवर अनेक ठिकाणी असणाऱ्या बंधाऱ्यांमध्ये पाणी अडवण्याची क्षमता नाही. त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांना पाणी अडवण्यासाठी दरवर्षी बंधाऱ्यांना समांतर असे मातीचे बंधारे घालावे लागतात. उन्हाळ्यामध्ये शेतातली पिकं जगवण्यासाठी शेतकऱ्यांना नोव्हेंबर महिन्यात स्वखर्चातून आणि श्रमदानातून मातीचे बंधारे बांधायची वेळ येते. त्यामुळं धामणी खोऱ्यातील शेतकऱ्यांची केविलवाणी अवस्था आहे.
धामणी खोऱ्याच्या हरित क्रांतीतून राधानगरी, गगनबावडा, panhala आणि करवीर या 4 तालुक्यांना मुबलक पाणी मिळणार आहे. राधानगरी तालुक्यातील राही इथल्या 3.85 TMC क्षमता असलेल्या धामणी प्रकल्पाच्या घळभरणीच्या कामाचा शुभारंभ एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झाला. गेल्या 22 वर्षांपासून धामणी प्रकल्प पूर्ण होईल या आशेवर हजारो शेतकरी शासनाकडे डोळे लावून आहेत. या प्रकल्पावर अवलंबून असलेले शेतकरी दरवर्षी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात स्वखर्चानं धामणी नदीवर मातीचे बंधारे बांधतात. मार्च ते जूनपर्यंत शेतीला पाणी मिळावं यासाठी धामणी खोऱ्यातील शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी लाखो रुपये खर्च करावे लागतात. अजूनही राही कंदलगावपासून पणोरेपर्यंत सुमारे 40 वाड्या वस्त्यांना पाण्यासाठी तीव्र संघर्ष करावा लागतो. एका बंधाऱ्याला सुमारे 2.5 ते 3 लाख रुपये खर्च येतो. त्यातून गेल्या 25 वर्षात शेतकऱ्यांचे 4 ते 5 कोटी रुपये अक्षरशः वाया गेलेत. धामणी प्रकल्प कधी पूर्ण होणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय. विधानसभा निवडणुकीच्या काळात प्रकाश आबिटकर यांच्यासह अनेक नेत्यांनी Kolhapur जिल्ह्यातील रखडलेले प्रकल्प पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय. आता निवडणूक झाली, महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय, त्यामुळं आता तरी शासनानं धामणी प्रकल्प पूर्ण करावा आणि दरवर्षी मातीचे बंधारे घालण्याची वेळ येऊ नये अशी अपेक्षा इथल्या शेतकऱ्यांची आहे.